नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना शुभ सकाळ. तर थोडंसं तुमच्याशी बोलावं म्हटलं म्हणून. तर पहिल्यांदा मग पहिल्या म्हणजे लग्न ज्यावेळेस आत्ताची ज्या मुली लग्न करतायत, म्हणजे लग्न करताना पण तुम्ही पहिल्यांदा म्हणजे आत्ताच्या काळात तर मी सांगते, लग्न करताना तुम्ही मुलींनी म्हणजे आधीचे ज्या ज्या बायकांना म्हणा, ज्या मुलींना म्हणा, जे भोगावं लागले ते तुम्हाला पण भोगू नये. पण तुम्ही विचार करा, विचार करताना म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहा. तुम्ही कोणतंही काम म्हणजे काम करा, जे तुम्हाला आवडते तुमची कलाही करा, किंवा जॉब आवडत असला जॉब करा. तुम्ही जे तुम्हाला आवडते ते तुम्ही करत राहावा किंवा करा. स्वतःच्या पायावर उभा असल्याशिवाय, म्हणजे माझं तर वैयक्तिक मत आहे, स्वतःच्या पायावर उभा असल्याशिवाय तुम्ही लग्नाचा विचार हा करू नये. म्हणजे आणखीन एक सांगायचे तुम्हाला, जर तुम्हाला शहरातून खेडेगावात यायचं असेल, आता एखाद्या वेळेस एखाद्याचा निर्णय बदलतो. आता आमचा पण आम्हाला छोट्याशा शहरातच आम्ही होतो, काही मोठ्या शहरात नव्हतो. पंढरपूर हे लहानच तालुक्याचं गाव आहे, पण शहर लॉकडाऊनमुळं सगळं विस्कळीत झालेलं आहे. तर जरी तुम्हाला यायचं असेल किंवा तुम्ही विचार करत असाल की बाबा हा सुंदर आहे, आपण खेडेगावात तुम्हाला आधीची सवय तिथं असेल, तर इकडं आल्यानंतर एवढं जड जातं म्हणजे. आणि शहरामध्ये कसं असतं तुम्हाला मी सांगते, कोणतंही काम मिळतं. समजा पॅकिंगचं असू द्या, परत तुम्हाला दुसरं एखाद्या ह्याच्यामध्ये दुकानामध्ये असू द्या, किंवा एखादं ब्लाऊज शिवायचं असू द्या, कोणतंही तुमचं काम असू द्या, ते तुम्हाला मिळतं. आणि दोन पैसे का होईना तुम्हाला मिळते. तुम्ही म्हणजे इतक्या अडचणी तुम्हाला येत नाहीत परत. म्हणजे असं प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतो, रोज कामाला जाणे येणे आणि आपापलं आयुष्य जगणे. तर पण तसं ह्याच्यामध्ये खेडेगावामध्ये तसं तुम्हाला काम हे मिळत नाही लवकर, हे पण लक्षात ठेवा. इतक्या भरपूर अडचणी येतात. पहिल्यांदा लाईटची अडचण, पाण्याची अडचण माणसाची, आणि प्रत्येक माणूस हा इथं असं म्हणजे माणसाला जरी एखादा माणूस काय करत असेल किंवा कोणाच्या घरी काय चाललं आहे, परत काय, ह्या फक्त उचापत्या करण्यामध्ये वेळ घालवतो. आणि किंवा ह्याला कुठून पैसा येत आहे, ह्याला कुठून कसं येतं आहे, ह्यांच्या घरी कोण येतं आहे, हेच फक्त जास्त प्रमाणामध्ये म्हणजे हे हे चालते. तसं शहरामध्ये एकमेकालासुद्धा बरेच जण अशी मदत करतात, पण त्यांच्या त्यांच्या कामामध्ये ते व्यस्त असतात, कोणाकडे लक्ष देत नाहीत, कोणाचं काय. आपलं आपलं काम भलं आणि आपण भलं, तसं नाही. तर तुम्ही खेडेगावात जरी यायचं असेल तरीसुद्धा पूर्णपणे विचार करा. माझी कळकळीची विनंती, 10 वेळा विचार करा एकदा. जर तुमचं सगळं आधीपासूनच सेटल असेल, एकदम घर, भरपूर जमीन सगळं असेल, तर तुम्ही बाबा तुमच्याकडं मोठा इन्कम सोर्स आहे, तर तुम्ही येण्याचा विचार केला तरीसुद्धा काही हरकत नाही. कारण मी माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगते. तर एवढं मला सांगायचं आहे. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ तर सांगा. आणि शेतकऱ्याचं पण जीवन एवढं विस्कळीत आहे की त्यांच्या कुठल्याही मालाला म्हणजे भाव नाही आहे. तर आणि बाकी तुम्ही म्हणजे किती तुम्ही कोणाला पण निवडून देता सगळे विचार म्हणजे सगळ्या ह्याच्यात आता प्रत्येक हा जरी तुम्हाला खाणंपिणं शहरात भेटत असेल किंवा कुठं भेटत असेल किंवा काही जरी भेटत असेल तुम्हाला, ते प्रत्येक गोष्ट शेतीवर सुद्धा अवलंबून आहे. आणि इथं शेतीच आपली इतकी विस्कळीत चालली आहे, आपल्याला कधी पण पाऊस पडतो आहे, कधी पण ऊन पडतं आहे आणि कोणीही शेतकऱ्याचा विचार करत नाही इतका शेतकरी. आता बऱ्याच ठिकाणी बघा तुम्ही बातम्यामध्ये वाचलं असेल की शेतकरी आत्महत्या करतो आहे, ह्याची फी भरायची आत्महत्या, आता म्हणजे ऐपत नाही काही नाही. तर अशा प्रकारे प्रत्येक घराघरामध्ये एक तरी शेतकरी आहे आणि तो मरत चालला आहे. आणि हे लक्षात ठेवा, तुम्ही जर बघा शेतकऱ्यांनी जरी 8 दिवस नाही समजा माल विकला तर काही होऊ शकते, पण शेतकरी पण असं ठरवत नाही. शेतकऱ्यांनी एकजुटीने व्हायला पाहिजे आणि आपला माल हा विकलाच नाही पाहिजे. 8 दिवस तरी बघा तुम्ही शेतकऱ्याची त्यावेळेस जाणीव कळेल की ज्यावेळेस शेतीतून माल तुमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत काय अवस्था होते हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळं तुम्ही शेतकऱ्यांना मान द्या, जसं बाकीच्या प्रत्येक गोष्टीला जसं पैसा आहे, प्रत्येक गोष्टीतून तुम्ही पाहिजे तेवढी तुम्हाला किंमत तुम्ही घेताय. कपडा असू द्या, तुमचं मशीन असू द्या, परत कोणतीही गोष्ट तुम्ही बघा, उदाहरण म्हणून कोणतीही तुम्ही गोष्ट घ्या तर तुम्ही त्याच्यातून. आणि तसं शेतकऱ्याच्या ह्याला भाव अजिबात नाही. खताचा भाव असू द्या, तुम्ही पेरणी खत आणि हे करताना तुम्ही विचार करा किती पैसे जातात आणि परत त्याच्यातून तेवढेच मिळतात का, हे पण तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे अशा प्रकारे चाललं आहे. म्हणजे माझा सांगायचा उद्देश नाही की तुम्हाला नावं ठेवण्याचा उद्देश नाही किंवा कशाचा उद्देश नाही. मी माझं तुम्हाला मत सांगत आहे की अशा प्रकारे सगळीकडे चाललेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी जर व्यवस्थित केलं, मी एकटीने ओरडण्याने काही होणार नाही हे मला माहिती आहे. कारण असे कितीतरी आधीच्या आपल्या ह्याच्यामध्ये सुद्धा कितीतरी जण गेलेले आहेत किंवा काही जणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, बऱ्याच जणांनी काही काही केलेलं आहे. पण ज्या पण एक फूल नाही फुलाची पाकळी म्हणून एक किंचित एवढंसं माझं बारीक योगदान म्हणून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला छोटासा व्हिडिओ तो सांगा. आपण नंतर नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.